Aai Chi Recipe मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना मक्याच्या कणीसच्याबद्दल आपण हे करणार आहोत. मी मक्याचं कणीस सोललं आहे आणि तव्यामध्ये भाजून घेत आहे. मोस्टली सग सगळी लोकं काय करतात, मक्याचं कणीस घेतात आणि ते भाज भाजतात पण किंवा शिजवून खातात. पण माझी आई आहे ना, माझी आई असं मक्याचे कणसं आणायची आणि ती सोलायची आणि सोलल्यानंतर मग अशी तव्यामध्ये भाजून सगळ्यांना यामध्ये मीठ वगैरे टाकून मीठ टाकायचं आणि मस्तपैकी भाजल्यानंतर आई यामध्ये थोडंसं <clears throat> तिखट आणि मीठ टाकून द्यायचे. काही लोक याच्यामध्ये बटर पण टाकतात. बटर टाकल्यामुळे पण खूप छान होतं. हे पूर्ण मक्याचं कणीस असं पूर्ण भाजून घ्यायचं. हे बघा, मक्याचं कणीस भाजत यायला लागले. आपण मक्याच्या कितीही रेसिपी केल्या ना तरी खूप सारी रेसिपी असतात, वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. काही लोक मक्याचे कणसं शिजवतात, मग त्यामध्ये आपले क ह्याच्या बिया, डाळिंबीच्या बिया टाकतात आणि इतर म्हणजे मूग मटकी पण त्यामध्ये अशी थोडी बॉईल करून टाकतात आणि मग खातात. त्या पद्धतीने पण खाऊ शकतो, कारण हे प्रोटीनयुक्त आहे. आणि पावसाळ्याचा आता हा सीझन असल्यामुळे मक्याचे कणसं सर्वीकडे मिळतातच, त्यामुळे सगळ्यांनी असं मक्याचं कणीस आणून खावं. आणि मक्याच्या कणसामध्ये जास्त प्रोटीन असल्यामुळे दुसऱ्या आहाराची गरज लागत नाही. हेच जर दिवसातून एकदा जरी खाल्लं तरी पण भरपूर पो प्रोटीन आपल्याला मिळतं. आपल्या मक्याचं कणीस भाजत येत आहे. थोडं आणखीन थोडंसं भाजलं गेलं ना मग ह्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत. मीठ आणि थोडंसं पाणीचा शिंतोडा देणार आहोत त्यावर, त्यामुळे कारण ते मीठ त्याला लागण्यासाठी. हे असं सोलून असं भाजून खाल्लं ना की पटकन खाल्लं जातं, नाहीतर ते मक्याचं कणीस असं भाजलं नंतर ते खात बसा, त्यापेक्षा हे असं एक एक आपलं लहान मुलांना पण आपण हे असं भाजून दिलं प्लेटमध्ये तर मुलं पण पटकन खातात, कारण त्यांना सोलायची गरज नाही लागत. कारण मुलांना पण आळशीपणा येतो, खेळत खेळत खातात हे ह्या वस्तू. हे असं खेळत खेळत जर दिलं त्यांना खेळता खेळता खायला तर व्यवस्थित खातात लहान मुलं. हे पूर्ण भाजलं गेलं आहे. गॅस ह्यावर आता मीठ टाकलं आहे
आणि हे टायटल वाचतेस ना, ते कॅनव्हासला रट्टा मारायचा. त्याच्यातली थेरी थेरी आहे, पहिले जे वर्ड आहेत ना,
आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा देणार आहे आणि मीठ लागणार आहे.
ते तयार करायचं. त्याचे पहिले पहिले जसं की समजा पलंगचा पाय, तर त्याचं
हे बघा किती सुंदर भाजून झालेले आहेत मक्याचे कणसं,
हा
म्हणजे मक्याच्या कणसाच्या बिया. ओके, त्याला दाणे पण म्हणू शकता.
नाव नाव तयार करायचं. तर पहिले
हे बघा किती सुंदर असं भाजून झाले. हे प्लेटमध्ये घ्यायचं आणि खायचं. माझ्या सर्व रेसिपी एकदम साध्या आणि सिंपल असतात, कारण त्या माझ्या आईने मला शिकवलेल्या आहेत, त्याच पद्धतीने मी करून दाखवते तुम्हाला.
डायग्राम बनवायचे.
आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण असं करून खात जा.
त्यांनी काय.